नमस्कार. आज आपण एक मोठ्या सायबर फसवणुकीच्या घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत. झिरकपूरच्या एका व्यापाऱ्याची जवळपास 1.5 कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. आपल्याकडे काही बातम्यांचे तपशील आहेत, त्यातून आपल्याला कळेल की हे नेमकं कसं घडलं आणि पोलिसांना आरोपींपर्यंत पोहोचणारा इतका वेळ का लागला. तर याची सुरुवात झाली सोमेश मित्तल नावाच्या एका कपड्याच्या व्यापाऱ्यासोबत. त्यांना एका Telegram चॅनलवर, काय म्हणतात त्याला, गुंतवणुकीवर मोठ्या परताव्याचं आमिष दाखवण्यात आलं. पण हे फक्त साधं आमिष नव्हतं, ही एक खूप म्हणजे खूप विचारपूर्वक आखलेली योजना होती असं दिसतंय.
अगदी खरंय. ही घटना घडली नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024च्या दरम्यान. म्हणजे बघा, मित्तल यांना एका खास मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे गुंतवणूक करायला सांगितलं गेलं आणि त्या ॲपवर एक बनावट डॅशबोर्ड होता, जिथे त्यांना असं दाखवलं जायचं की गुंतवणुकीवर सतत मोठा नफा मिळतोय.
अच्छा, म्हणजे सतत नफा दाखवून त्यांचा विश्वास जिंकला गेला.
बरोबर. हाच तर मानसशास्त्रीय भाग आहे. त्यांना वाटलं की त्यांची गुंतवणूक सुरक्षित आहे, वाढत आहे, पूर्ण विश्वास बसला.
आणि मग पुढे काय झालं?
मग जेव्हा मित्तल यांनी त्यांचे पैसे काढायचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा अचानक सगळा संपर्क तुटला. ज्यांच्याशी ते बोलत होते त्यांचे फोन नंबर्स बंद झाले. ते ॲप्लिकेशन पण बंद पडलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे, आपली तर फसवणूक झाली आहे.
बापरे. आणि मग त्यांनी पोलिसात तक्रार केली?
हो, त्यांनी ऑक्टोबर 2024मध्ये पोलिसांत तक्रार दाखल केली. म्हणजे फसवणूक लक्षात आल्यावर काही महिन्यांनी.
हे प्रकरण म्हणजे फक्त एका व्यक्तीचं नुकसान नाहीये. यातून सायबर गुन्हेगार किती हुशारीने काम करतात हे दिसतं. पण तपास सोपा नव्हता नाही का? जवळपास वर्ष लागलं म्हणताय तुम्ही.
हो, अजिबात सोपा नव्हता. तपासात पोलिसांसमोर खूप आव्हानं होती. म्हणजे बघा, हे गुन्हेगार एन्क्रिप्टेड मेसेजिंग ॲप्स वापरायचे, त्यामुळे त्यांचे संवाद ट्रॅक करणं जवळजवळ अशक्य होतं. शिवाय ते डिस्पोजेबल म्हणजे तात्पुरते फोन नंबर वापरायचे.
अच्छा, म्हणजे वापरून फेकून द्यायचे तसे.
अगदी.
आणि पैशांचं काय, ते तर वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये इतक्या वेगाने फिरवले जात होते की त्याचा माग काढणं खूप कठीण होतं. हे सगळे डिजिटल धागेदोरे जोडायला, पुरावे गोळा करायला पोलिसांना जवळपास 300 दिवस लागले.
जवळपास 300 दिवस.
हो.
आणि मग शेवटी उत्तर प्रदेशातल्या एटा जिल्ह्यातून राजेश कुमार नावाच्या मुख्य संशयिताला अटक करण्यात आली.
एका वर्षानंतर अटक. यातून आता एका मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश होऊ शकतो का? अशी काही शक्यता वाटते?
नक्कीच. शक्यता तर आहेच. चौकशीत राजेश कुमारने त्याच्या इतर साथीदारांची नावं सांगितली आहेत म्हणे. आणि पोलीस आता उत्तर प्रदेशात वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून इतरांना पकडायचा प्रयत्न करत आहेत. पण इथे एक गंभीर मुद्दा आहेच.
तो म्हणजे?
तो म्हणजे फसवणुकीचे पैसे परत मिळवणं. हे खूप खूप कठीण असतं, कारण हे पैसे इतक्या स्तरांवर वेगवेगळ्या बँक खात्यामधून फिरवले जातात आणि यात मनी म्युल्सचा वापर होतो.
मनी म्युल्स हे काय आहे नक्की? म्हणजे काय करतात हे लोक?
मनी म्युल्स म्हणजे असे लोक जे थोड्याशा कमिशनसाठी त्यांची बँक खाती या गुन्हेगारांना वापरायला देतात.
यांच्या खात्यांमधनं फसवणुकीचे पैसे येतात आणि लगेच दुसरीकडे पाठवले जातात. त्यामुळे पैशांचा मूळ स्रोत आणि शेवटचा लाभार्थी शोधणं पोलिसांसाठी अत्यंत किचकट होऊन बसतं. अनेकदा हे पैसे देशाबाहेरही पाठवले जातात, हवालामार्फत किंवा क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित केले जातात.
अरे देवा, म्हणजे हे जाळं खूप मोठं आणि आंतरराष्ट्रीय असू शकतं. हे फक्त झिरकपूर किंवा एका शहरापुरतं मर्यादित नाहीये तर. आणि पोलिसांनी सांगितलंय की अशा घटना देशभरात घडताय. खास करून हे टेलिग्रॅम, व्हॉट्सॲपसारखे मेसेजिंग ॲप्स वापरून चालणाऱ्या योजना खूप धोकादायक आहेत.
अगदी बरोबर. यालाच सायबर गुन्हेगारीच्या भाषेत सोशल इंजिनिअरिंग म्हणतात. म्हणजे काय, तर लोकांचा विश्वास जिंकणं आणि त्यांची झटपट श्रीमंत होण्याची जी इच्छा असते ना, त्याचा गैरफायदा घेणं. त्यासाठी मग व्यावसायिक दिसणारे ॲप्स बनवायचे, नफ्याचे खोटे आकडे दाखवायचे, मर्यादित कालावधीच्या ऑफर्स द्यायच्या. या सगळ्या युक्त्या वापरून लोकांना भावनिक आणि मानसशास्त्रीय पातळीवर अडकवलं जातं. त्यामुळे कुठल्याही अनोळखी ऑनलाईन गुंतवणुकीच्या ऑफर्सबद्दल खूप सावध राहायला हवं.
खरंय. तर ह्या सगळ्या प्रकरणातून काय दिसते आपल्याला? एक सामान्य व्यापारी, एक अत्यंत आकर्षक पण फसवी योजना, तंत्रज्ञानाचा गैरवापर करून केलेली अत्याधुनिक फसवणूक आणि न्यायासाठी पोलिसांचा जवळपास वर्षभर चाललेला संघर्ष.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उरतो, तो म्हणजे अशा वाढत्या गुंतागुंतीच्या आणि अगदी सहजपणे राज्यांच्या सीमा ओलांडणाऱ्या सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी फक्त वैयक्तिक पातळीवरची सावधगिरी पुरेशी आहे की मग आपली संपूर्ण सायबर सुरक्षा यंत्रणा, आपले कायदे आणि त्यांची अंमलबजावणी करणारी व्यवस्था या सगळ्यालाच अधिक सक्षम करण्याची, अधिक मजबूत करण्याची गरज आहे? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.